हा महेंद्र बाराटे साहेबांचा चिरंजीव आहे जय म्हणून. आणि मला इतका आनंद आणि शुभशकूनसारखं वाटलं की यांनी लगेच एका पाच मिनिटात टी व्हीमध्ये जे नारायण प्रश्नोत्तरी हे जे मासिक आहे ते लगेच ओपन करून दाखवलं, कारण मला आणि महेंद्र साहेबांना ते जमलं नसतं. आणि याचा फायदा असा होणार की हा जो बाळ आहे आता जीवनभर जेव्हा बाबाला गरज पडेल की ही शिबिरं कुठं आहेत तर मला फोन करायची आवश्यकता नसेल किंवा स्वतःच ते पाहू शकतील की अरे बाळा कुठे शिबिर आहे, आपल्याला ते नाशिकच्या किंवा जळगावच्या पाहुण्याला ते सांगायचं आहे. अशा रीतीने ही नवीन पिढी जी आहे ही समाजामध्ये अत्यंत जागृत आहे. आणि माझ्या येण्याचा हेतू हाच होता की समाजामध्ये एक जागृत योग निर्माण व्हावा आणि समाज परिवर्तनाला अशी सुरुवात होईल. तर बाळा, तू काय सांगू इच्छित आता? तू खरोखर आम्हाला म्हणजे आम्ही जे वयस्कर आम्हाला खूप तू खुश आणि आनंदी केलं. आणि ही जी विद्या आहे आता मी हळूहळू त्या रात्री आपण गोष्टी ऐकूच, तुलासुद्धा एवढी चांगली आणि एवढी मस्त आहे. आणि मी सर्व पुराव्यानिशी बोलतो, आलं काय साहेब? कारण तू म्हणशील की मला कुठला आजार आहे, मी कशाला हे असं वागू, मी कशाला तसं करू, तर ते तुला मी शांतपणे समजून सांगेन.